आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
सध्या देशातील काही भागात पाऊस पडत आहे, तर काही भागात पावसानं विश्रांती घेतली. दरम्यान यावर्षी देशभरात चांगला पाऊस झालाय. आता मान्सूनला परतीचे वेध लागलेत. नैऋत्य मोसमी वाऱ्याचा मान्सून परतीचा प्रवास 19 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर या कालावधीत होण्याची शक्यता असल्याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. दरम्यान महाराष्ट्रात देखील पुढील 3 ते 4 दिवस पावसाची विश्रांती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी पाऊस विश्रांती घेण्याची शक्यता आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजपासून पाऊस महाराष्ट्रातील विविध भागात विश्रांती घेण्याची शक्यता आहे. सध्या 15 ते 16 सप्टेंबरपर्यंत पावसाचा खंड पडणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर 27 पासून मुसळधार पावसाची शक्यता असल्याची माहिती देण्यात आली आहे. यावर्षी देशासह राज्यामध्ये चांगलाच पाऊस झालाय. महाराष्ट्रात आतापर्यंत सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. त्यामुळे शेतकरी समाधानी असल्याचं दिसून येत आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये देखील मोठी वाढ झाली आहे. तर काही ठिकाणी राज्यातील धरण ओव्हरफ्लो झाली आहेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासह शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची चिंता मिटली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, पुणे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.